चला तर मंडळी, उकडीच्या मोदकांची एकदम सोपी पद्धत तुम्हाला आज शेअर करते. हे बघा, आपले मोदक एकदम मऊ लुसलुशीत आणि काठोकाठ भरलेले आहेत. एकदम सोपी पद्धत आहे, ट्राय करा आणि कमेंट्समध्ये सांगा. तर इथे मी 1.5 नारळ घेतला आहे मिक्सरमध्ये बारीक करून आणि इथे काही ड्रायफ्रूट घेतले, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घ्या. आणि इथे जायफळ आणि वेलदोड्याची पूड घेतली आहे आणि जेवढं नारळ घेतलं आहे तेवढंच गूळ पण किसून घेतला आहे. आता इथे कढईत 2 चमचे तूप गरम करून त्यात ड्रायफ्रूट थोडेसे परतून घ्यायचे आणि मग त्यात नारळ टाकायचा आहे. आता हा नारळाचा चव जो आहे तो मी 1 ते 1.5 तास आधीच करून ठेवला होता, कारण की नारळाचा चव जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला थोडंफार पाणी सुटलेलं असतं आणि नंतर जेव्हा आपण सारण तयार करतो त्यात गूळ टाकल्यामुळे आणखीन पाणी सुटतं, त्यामुळे तो थोडासा वर ठेवून थोडा कोरडा करून घ्यायचा आहे. आणि आता इथे मी 2 चमचे खसखस टाकली आहे. आपलं खोबरं छान परतलं गेलं, एक छान वास आला की त्यात आपण किसलेला किंवा बारीक चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता गुळाला आपला गूळ टाकल्यामुळे सारणाला पाणी सुटलंय. याच्यासाठीच सारणासाठी जे खोबरं असतं ते आधीच थोडंसं मोकळं ठेवलं की त्याचं भरपूर पाणी कमी होत असतं. आता बघा, आपलं सारण छान परतून घ्यायचं आहे आणि इथे चवीप्रमाणे वेलची पूड टाकायची आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. आता हे सारण आपलं तयार झालं आहे. आपण हे थंड करायला ठेवूया, तोपर्यंत मोदकाची उकड करूया. बघा, हे सारण खूपच कोरडं पण करायचं नाही आहे, नाहीतर मग मोदक चवीला मऊ होत नाही. आता इथे 1 कप मेजरिंग कपनी पाणी घेतलं आहे मी आणि तेवढंच तांदळाची पिठी घेणार आहे. आणि आता इथे थोडंसं म्हणजे चमचाभर साजूक तूप आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 2 ते 3 चमचे दुधाचे टाकायचे. दूध याच्यासाठी की आपल्या उकडीला छान पांढरा शुभ्र कलर येतो दुधामुळे. आणि झाकण ठेवून छान वाफ आणायची ह्या पाण्याला. 1 ते 2 मिनिटात छान उकळी येते पाण्याला. बघा, छान उकळी आली आहे. आता आपण ज्या कपने पाणी मोजलं होतं त्याच कपने मोजून तांदळाची पिठी घेतली आहे आणि हे गरम गरम असतानाच आपलं जेवढं हलवता येईल तेवढं हलवून घ्यायचं आहे. इथे मी पीठ हलवण्यासाठी स्मॅशरचा उपयोग केला होता, त्यामुळे गाठी झाल्या नव्हत्या. आता हे स्मॅशरला लागलेलं पीठ पण काढून घ्यायचं आहे.
आणि याच्यावर झाकण ठेवून छान दणदणीत वाफ आणायची आहे. वाफ आणताना गॅस एकदम स्लोवर ठेवायचा आहे, नाही तर उकड खाली लागू शकते. हे बघा, 2 मिनिटात आपली उकड छान शिजली आहे. आता आपण ती थंड करायला ठेवू. तोपर्यंत आपलं सारण पण थंड झालं होतं, त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आणि साईडला ठेवून घेऊ. आता आपली तांदळाची उकड स्मॅशरने छान मिक्स करून घ्यायची आहे. खूपच गरम आहे आणि इथे कोमट पाणी आणि तूप घेऊन उकड छान मळून घ्यायची आहे. हे बघा, इथे उकड आपली ताटाला चिकटते. जोपर्यंत आपली उकड ताट सोडत नाही, ताटाला चिटकत नाही, तोपर्यंत छान मळत राहायची आहे. उकड अगदी मऊ आणि एकदम लोण्याच्या गोळ्यासारखी होते छान मळून झाल्यावर. हे बघा, आपले आता ताटाला पण चिटकत नाही आहे, हाताला पण चिटकत नाही आहे, छान गोळा होतोय आणि अजिबात तडे जात नाही आहे गोळ्याला, म्हणजे आपली उकड तयार झाली आहे. आता आपण मोदक तयार करून घेऊ. हे छान असं हातावर छान दाबून रोल करून घ्यायचा आणि तूप आणि पाणी लावून त्याची छान पारी करून घ्यायची आहे. पारी करताना काठाला पातळ ठेवायची आणि मध्ये थोडीशी जाड ठेवायची आहे. आणि आता त्याला आपण पाकळ्या किंवा कळ्या घालून घ्यायच्या आहे. हे बघा, खालीपासून सुरुवात करायची आणि वरपर्यंत ती पाकळी आणायची आहे आणि त्यात आपण सारणाचा गोळा ठेवायचा आहे आणि मोदक तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, पाकळ्या आधी एकत्र आणायच्या आणि मग त्याला बंद करून असं मोदकाचं टोक वर आणायचं. मोदकाचं टोक किंवा मोदकाचं नाकसुद्धा म्हणू शकता तुम्ही. आणि आता मी इथे दुसऱ्या प्रकारे तांदळाची पिठी लावून तुम्हाला मोदक करून दाखवते. तसंच करायचं आणि काठाला पारी पातळ करायची आणि आतमध्ये थोडी जाडसर ठेवायची. तुम्ही कशाही प्रकारे एकतर तूप लावून किंवा पीठ लावून कशाही प्रकारे पाऱ्या करा आणि पाकळ्या घाला त्याला छान. मोदकाला पाकळी घालणं हे थोडंसं प्रॅक्टिसचंच काम आहे.
बघा, आणि आता मोदक बंद करून घेऊ. मोदक बंद करताना आधी सगळ्या पाकळ्या अशा जवळ आणायच्या आणि मग ओढून तो बंद करून घ्यायचा आणि खालून त्याला असा फिरवून गोल आकार द्यायचा आहे. हे बघा, सगळे मोदक असे तयार करून घेतले होते. एक मोदक मी साच्यातून तयार करून घेतला होता, पण तो काही मला आवडला नाही. बाकी सगळे मोदक मी हातानेच तयार केले. आणि हे मोदक 10 मिनिट वाफवून घ्यायचे आहे. आणि वाफल्यानंतर बघा, आपले मोदक खूपच पांढरे आणि एकदम मऊ दिसत आहे. आणि झाकण काढलं की त्याच्यावर थंड पाण्याचे शिंतोडे द्यायचे आणि मगच मोदक बाहेर काढायचा आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.